करूया. भाऊ, आमच्या AR न्यूजमध्ये आपलं सगळ्याचं स्वागत आहे.
नमस्कार, मी आतिश शिरभाते, अध्यक्ष, दर्यापूर शहर काँग्रेस कमिटी. आज दर्यापूर काँग्रेस कमिटीतर्फे आणि दर्यापूर काँग्रेसतर्फे आम्ही दर्जेदार उमेदवार आणि लोकांना चालणारे उमेदवार 25 पैकी 25ही जाहीर केलेले आहेत. आज विरोधकांना खेदाची बाब आहे की विरोधकांना 25 पैकी 25 उमेदवारसुद्धा भेटले नाही. यावरूनच या निकालाचं चित्र जनतेला दिसत आहे.
हो, आपले सगळे उमेदवार सध्या रिंगणात आहेत आणि आपले सगळे उमेदवार निवडून येतील काय?
मी याआधीच सांगितलं आहे की आम्हाला मेरिट लिस्टनुसारच आम्ही प्रत्येकाला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. जनतेची ती मागणी होती आणि त्या मागणीनुसारच ते उमेदवार दिल्यामुळे आमचे 25 पैकी 21चा आकडा लक्षात ठेवा. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दर्यापूरवासियांना सांगू इच्छितो, 21 उमेदवार आणि नगराध्यक्ष सौ मंदाताई सुधाकरराव भारसाकळे या भरघोस मतांनी विजयी होतील अशी आपल्याला या ठिकाणी शाश्वती देतो.
जनतेचा भाऊ, सदैव आपण तरी दर्यापूर काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष सदैव आपण नेहमी सुखदुःखात सगळ्याच्या कामात पडता आणि त्यानुसारच आपल्याकडे लोक बघूनच सुधाकर पाटील भारसाकळे यांचं नाव घेत आहेत.
बरोबर आहे, कारण सुधाकर पाटलांचा चेहरा हा आपल्या शहरातच नाही तर तालुक्यात त्यांना सर्वच क्षेत्रात ओळखतात आणि एक सहकार महर्षी म्हणून त्यांची गणना होते. येणाऱ्या निवडणुकीत त्यांनी खासदारकीची निवडणूक होती, त्यांनी खासदार साहेबांना भरघोस मतांनी विजयी करण्याचंही काम केलं आणि जनता सोबत ठेवून काँग्रेस पार्टी कशी वाढेल यासाठी त्यांनी लक्ष दिलं. दुसरा मुद्दा, कृषी उत्पन्न बाजार समितीत सुधाकर पाटलांचा दबदबा होता. त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा सभापती आणि संचालक मंडळ बसवलेलं आहे. साहजिकच आमचे खासदार साहेब मार्गदर्शक आहेत आमचे, त्यानुसार खरेदी विक्रीची निवडणूक झाली. खरेदी विक्रीच्या निवडणुकीत सुद्धा भरघोस मतांनी तिथलं संचालक मंडळ आणि अध्यक्ष सुद्धा आमचे जाधव साहेब त्या ठिकाणी विराजमान झाले. आणि आता या सगळ्या जनतेच्या पावत्या त्यांना एक प्रकारे त्यांच्या या सगळ्या जनभावनेची कदर करूनच मिळत आहेत. आता नगर परिषदची निवडणूक आता जनताच ठरवणार आहे की चूक कोणत्याही प्रकारची कशीही कुठल्याही प्रकारची करायची नाही आणि सुधाकर भाऊंचे हात बळकट करून जे 24 तास दरवाजे जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध असतात तेच दरवाजे सदैव उपलब्ध असले पाहिजे. कारण नगर परिषदेची कामं असतात, नगर परिषदेचे छोटे छोटेच कामं असतात आणि त्यांच्यासाठी फक्त लोकांना दरवाजे उघडे पाहिजे आणि हे उघडे दरवाजे पाहण्याचं स्वप्न फक्त जनतेनं आणि सुधाकर भाऊच्या रूपानेच पाहणार आहे.
भाऊ, जनतेचा असा कौल आहे की बा गेल्या मागील सत्तेत जनतेचं असं काही काम नाही झालेलं आहे की बा भुयार गटार योजना आपण मागील सत्तेमध्ये भुयार गटार योजना आम्ही राबवणार आहोत असं जनतेला एक निष्ठावंत हे सांगितलेलं होतं. पण आपल्या काळामध्ये सध्या आपले जर उमेदवार निवडून जर आले तर आपल्या काळामध्ये होईल काय?
सर्वात प्रथम हा महत्त्वाचा प्रश्न आहे, गटार योजनेचाच प्रश्न मी यासाठी म्हणतो कारण या ठिकाणी सांगलोदकर नगर प्रभाग क्रमांक 10चा एरिया आहे. या ठिकाणी रोडची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. रोडची दयनीय अवस्था कशासाठी झालेली आहे? त्या ठिकाणी आम्ही रोडचे कामंसुद्धा मंजूर केले होते, पण त्या ठिकाणी जे सांडपाणी आहे, नाल्या आहेत, त्या नाल्याचं पाणी हे व्यवस्थित ते पाणी जाऊ शकत नाही. त्याकरता सर्वात प्रथम त्या ठिकाणी नाल्याची आवश्यकता आहे आणि गटार योजनेच्या माध्यमातून त्याला एक योग्य उतार मिळून त्या ठिकाणी त्या माध्यमातून रोडचे सुद्धा काम व्यवस्थित होणार. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा भुयारी गटार योजनाला आम्ही सर्वात महत्त्वाचं प्राधान्य देऊ.
हो, असं आहे की महिलांना आर्थिक रोजगार, स्वयंरोजगार सध्या उपलब्ध नाही आहेत आणि जे आता मंदाताई सुधाकर भारसाकळे हे नगर अध्यक्षासाठी सध्या रिंगणात आहेत, तर त्यानुसार महिलांसाठी आर्थिक स्वयंरोजगार उपलब्ध करून देणार आहेत काय?
बरोबर आहे, ओपन स्पेसच्या जागा भरपूर आहेत. ओपन स्पेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी सौंदर्यीकरण आणि सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी MPSCचे क्लासेस म्हणा की स्वयंरोजगाराचे प्रशिक्षण म्हणा, या माध्यमातून नक्कीच रोजगाराच्या संधी देण्याचा प्रयत्न आमच्या सौ मंदाकिनीताई सुधाकररावजी भारसाकळे करतील असं त्यांनी तर त्यांच्या प्रत्येक प्रचार सभात ते असं वक्तव्य करतच आहे.
तुमच्या सध्या आपल्या दर्यापूर तालुक्यामध्ये तुमच्या सध्या
खासदार साहेबांचा आशीर्वाद आणि खासदार साहेबांचा निधी यामुळे नक्कीच कोणतेच कामं आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार यांच्याकडून कोणतेच अडणार नाही.
हे होते आपल्यासोबत आतिश भाऊ शिरभाते, दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष आपल्यासोबत जुळलेले होते. आपण त्यांनी बातचीत केली. मी AR news करता मुख्य संपादक आशिष तेलगोडे, दर्यापूर.
नमस्कार.